रंगनाथ महाराज निगडीकरांचं असंच होतं की रंगनाथ महाराज कुठेही जाऊन बसले, कुठेही जाऊन बसले तरी त्यांच्याजवळ ऐश्वर येऊन बसायचं. म्हणजे त्यांच्या ती कफनीसुद्धा अगदी रेशमीच असायची, ती साधी सुधी नसायचीच, कफनी रेशमी, तलवारसुद्धा त्यांची अशी चांगली असायची, त्याला ती म्यान वगैरे त्याला ते सोन्याचं सगळं लावलेलं असायचं. म्हणजे ते गा घोड्यावर जर चालायला लागले तर कोणाला वाटणार नाही की हा फार मोठा ब्रह्मज्ञानी आहे म्हणून, पण ब्रह्मज्ञानी होते ते. एकदा त्यांचं सगळं काढून घेतलं रामदास स्वामींनी आणि त्यांना सांगितलं की आता मी सांगतो म्हणून तू इथं बसून राहा, इथून हालायचं नाही या जागेवरून, तू काय सारखं ऐश्वर्यात लोळतो. कारण इतरांची पोटदुखी होती, इतरांना वाटायचं नुसतं ऐश्वर्यातच लोळतेत, हे खरे पोचलेत की नाही की, म्हणून रामदास स्वामींनी एकदा मुद्दाम त्यांचं दाखवण्यासाठी केलं होतं. तर हे जंगलामध्ये जाऊन बसले तर तिथं नेमका एक मोठा व्यापारी आला. हे आता बाराच्या दुपारी बारा वाजता रामाच्या पूजेचा विचार करू लागले की आता रामाची आपल्याला पूजा करायची, नैवेद्य पंचपक्वान्नाचा करायचं, ते कसं